इचलकरंजीतील एका व्यापाऱ्याला 20 कोटी रुपये कर्ज देण्याचं आमिष दाखवून 45,53,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी तेलंगणा राज्यातील एका नगरसेवकासह 10 जणांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
इचलकरंजीतील शीतल केटकाळे हे व्यापारी असून त्यांनी तेलंगणा राज्यातून एका पतसंस्थेतून कर्ज घेतलं होतं. तिथल्या गणेश वन्नाम, कल्याणी वन्नाम, व्यंकटेश कंडेला, श्रीनिवास कंडेला, नरेश कंडेला, राकेश वन्नाम, नगरसेवक शेखर वन्नाम, राजकुमार कंडेला, राजकुमार बन्नाम, सपना बन्नाम या 10 जणांनी सुरुवातीला पतसंस्थेतून कर्ज देऊन विश्वास संपादन केला. त्यानंतर त्यांनी केटकाळे यांना 20 कोटी रुपये कर्ज देण्याचं आमिष दाखवून त्यापोटी 45 लाख रुपये डिपॉझिट म्हणून आणि प्रोसेसिंग फी म्हणून 53,000 असे एकूण 45,53,000 रुपये घेतले. 14 डिसेंबर 2022 पासून वारंवार कर्जासाठी पाठपुरावा करूनही 20 कोटी रुपयांचं कर्ज मिळालं नाही. त्यामुळं आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच केटकाळे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांच्या फिर्यादीनुसार तेलंगणा राज्यातील 10 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.